या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण तयार होतात अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आणि आपण परत एकदा काय करूया, त्रिकोणाच्या त्रिकोण मोजतानाची बेसिक आकृती परत एकदा समजून घेऊया, म्हणजे आपला तो संकल संकल्पना आपली दृढीकरण होत जाईल. एखाद्या त्रिकोणात त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूवरून त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूवरून समोरच्या बाजूवर त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूवरून समोरच्या बाजूवर जर रेषाखंड काढला असेल तर त्या त्रिकोणाचे आपण आतले त्रिकोण मोजताना एक, एक आणि दोन आणि यांची परत आपण बेरीज करतो, म्हणजे तीन त्रिकोण झाले असं म्हणतो. मग आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की हा हा असा त्रिकोण आहे आणि त्रिकोणाच्या या शिरोबिंदूवरून एक रेषाखंड काढला, म्हणजे या मोठ्या त्रिकोणात या शिरोबिंदूमधून तीन त्रिकोण तयार होतात. त्याच्यामध्ये हा एक असतो, हा एक असतो आणि पूर्णपणे मोठा एक असतो. असे तीन त्रिकोण तयार झाले. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो की असा हा त्रिकोण आहे, त्याच्या या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूला रेष टाकले, त्यामुळे एक आणि दोन असे तीन त्रिकोण तयार होतात. परंतु यातला हा मोठा आपण पहिल्या काउंटिंगमध्ये मोजलेला आहे, त्यामुळे आपण आधी करताना आता दोनच आधी करणार आहेत. त्यानंतर आपण या त्रिकोणाकडे येतोय. या त्रिकोणात हा एक जो आपण आधीच काउंट केला आहे, हा इथून इकडं, त्याच्यानंतर इथून हा, त्याच्यानंतर इथून हा, असे आणखीन तीन त्रिकोण होत आहेत. म्हणजे या त्रिकोणात एकूण आठ त्रिकोण तयार होत आहेत.